नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलिस हक्क संघर्ष संघटना महाराष्ट्र जिल्हा परभणीच्या वतीने जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज यांनी स्त्री रुग्णालय ते जिंतूर रोड रस्ता दुरुस्ती करण्यासाठी दिले जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि परभणी आयुक्त यांना निवेदन. जिल्हा स्त्री रुग्णालय ते जिंतूर रोड हा रस्ता अत्यंत छोटा असून खराब झालेला आहे. रस्त्यात मोठे खड्डे झाल्यामुळे या खड्ड्यामुळे येथे अपघात होतात व रस्त्यावर जा जास्त प्रमाणात वाहतूक आहे. ॲम्ब्युलन्स आल्यावर यांना वाहतुकीकरता रस्ता मोकळा करता येत नाही. दर्गा रोड हा रस्ता बंद असल्यामुळे पूर्ण वाहतूक या मार्गाने येत आहे. हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करून या मार्गाने ट्रॉफिकचा एक कर्मचारी नेमून नेमणूक करा करावी, जेणेकरून येणाऱ्या दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी उर्सा निमित्त येणाऱ्या नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागणार नाही. त्यामुळे येथील वाहतुकीस अडथळा होणार नाही व येणाऱ्या ॲम्ब्युलन्ससाठी रस्ता सोडला सोडता येईल. पुढील होणाऱ्या अपघात किंवा धोके टाळण्यासाठी ही खबरदारी घ्यावी, असे पोलीस हक्क संघर्ष संघटना महाराष्ट्र जिल्हा परभणी शाखेच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. निवेदनावर पोलीस हक्क संघर्ष संघटनाचे महाराष्ट्र जिल्हा परभणीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज अब्दुल मज्जिद, प्रदेश संपर्क प्रमुख धोंडीराम सातोने, महाराष्ट्र राज्य जिल्हा शहर अध्यक्ष जलील पठाण, वै कलीम शेख, फारुख खान, युनुस कच्छी, हरदीप सिंग बावरी, दिलीप बनकर, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे मराठवाडा डिजिटल मीडिया अध्यक्ष वाजिद खान पठाण, वैशाली साळवे आदींच्या स्वाक्षऱ्या.
हक्क संघर्ष संघटनातर्फे परभणी शहरातील जो अत्यंत गड्ड्यांचा रस्ता आहे, स्त्री रुग्णालय ते जिंतूर रोड या रस्ता आणि दर्गा रोडचाही तिकडे कामं चालू आहे. तर सगळा भार एकाच रस्त्यावर आल्यामुळं येथील रस्ता खूप खराब झाला आहे. तरी जास्तीत जास्त लवकरात लवकर होईल तेवढं प्रशासनाने याची आम्हाला विनंती आहे की रस्ता खुला करून, म्हणजे जास्तीत जास्त काम चालू आहे, पण लवकरात लवकर कसा दुरुस्त करता येईल हे पाहावं. कारण आता आपल्या जिल्ह्याचा दर्गाचा उरूस पण आलेला आहे. त्याही अनुषंगाने आपण हे काम लवकर करावे अशी आमच्या निवेदनावर विनंती आहे.
हक्क संरक्षण समितीतर्फे जिल्हाधिकारी, अम, आयुक्त मॅडम, आयुक्त सरांना व पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलं आणि निवेदनात असं नमूद केलं की स्त्री रुग्णालय जे आहे अत्यंत रस्ता खराब झालेला आहे, तिथं डिलिव्हरीचे पेशंट येतात आणि तिथं अपघात खूप होणार आहेत आणि खड्डे पडल्यामुळं रुग्णालय बरोबर चलत नाही, ती रुग्णवाहिका चलत नाही, त्यात स्त्रीचं काहीतरी बरं वाईट होण्याचं संभावना असते. त्यामुळे त्यांनी लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त करावा आणि सर्वांना सहकार्य करावा. आणि दुसरी गोष्ट की दर्गा रोड हा रस्ता बंद असल्यामुळं सगळे ट्रॅफिक इकूनच आहे आणि येत्या दोन तारखेला उरूस असल्यामुळे खूप तिथं अपघात होतात. त्याच्यामुळं तिथं एक ट्रॅफिक पोलीस उभं करायला पाहिजे आणि त्यांनी हे रस्ता सुरळीत करून द्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद.
बोलो ना.
मैं पोलीस हक्क संघर्ष संघ समिति का जिला संगठक है. ये जो दरगाह रोड के जो खराब रास्ते हैं, वो रास्ते की वजह से इधर से स्त्री रुग्णालय के पास से जो रास्ता जा रहा, वहाँ बहुत खड्डे हैं, वहाँ जाने को वाहन को, वहाँ जाने को एम्बुलेंस को रास्ता नहीं बरोबर. एक तो नगर पालिका ने वहाँ का तो अतिक्रमण हटा दिए वहाँ का आजू बाजू का रास्ते की वजह से, पर अतिक्रमण हटने के बाद वो रास्ता दुरुस्त नहीं करे उन्होंने. वहाँ जो स्त्री रुग्णालय में जो डिलीवरी जो पेशेंट जाते हैं, नाहक बहुत परेशानी होती है पेशेंट की.
लिए के फोटो लिए.
उसके लिए हमने ये पोलिस हक की तरफ से एक निवेदन दिया हमने.
चलो.
बस.
चलो.
चालू. हाँ, बोल.
आज पोलीस हक्क संरक्षण समितीतर्फे जिल्हाधिकारी, अम, आयुक्त मॅडम, आयुक्त सरांना व पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलं आणि निवेदनात असं नमूद केलं की स्त्री रुग्णालय जे आहे अत्यंत रस्ता खराब झालेला आहे, तिथं डिलिव्हरीचे पेशंट येतात आणि तिथं अपघात खूप होणार आहेत आणि खड्डे पडल्यामुळं रुग्णालय बरोबर चलत नाही, ती रुग्णवाहिका चलत नाही, त्यात स्त्रीचं काहीतरी बरं वाईट होण्याचं संभावना असते. त्यामुळं त्यांनी लवकर लवकर हा रस्ता दुरुस्त करावा आणि सर्वांना सहकार्य करावा. आणि दुसरी गोष्ट की दर्गा रोड हा रस्ता बंद असल्यामुळं सगळे ट्रॅफिक इकूनच आहे आणि येत्या दोन तारखेला उरूस असल्यामुळे खूप तिथं अपघात होतात. त्याच्यामुळं तिथं एक ट्रॅफिक पोलीस उभं करायला पाहिजे आणि त्यांनी हे रस्ता सुरळीत करून द्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.